नमस्कार, मी जयंत भाटीया, पाचवी ते दहावी Patkar हायस्कूल. व्यवसाय आहे माझा, इथेच सेटल झालोय. एक मुलगा आहे. शाळेतली आठवण खूप आहेत, काही सांगण्यासारखे आहेत, काही चार चौघात न सांगण्यासारखे.
चार चौघात सांगण्यासारखी एक सांगा.
मगाशी गणेशने म्हटलं तसं आमच्या वर्गात एक एका उगी लोक होते.
भाऊ काय मत्ती आता आहे का?
आमचा वर्ग दहावीत का फोडला?
नववी नववी
नाही, दहावीत फोडला, नववी नववी पर्यंत एकत्र होतो आपण, दहावीमध्ये.
विज्ञानामध्ये बोलतोय आणि त्याचा पण एक्सप्लेनेशन, कारण मी नववी पर्यंत नव्हते, मी दहावीत आलो.
तरी बस.
नाही, नाही, एक मिनिट. दहावीत आल्यानंतर वर्ग फोडल्याबद्दल जे काय आहे, त्याच्यात दोन महत्वाचे प्रभाव आहेत. काही जण म्हणायचे स्वातीमुळे फोडलो, काही जण म्हणायचे शामूमुळे फोडलो. तर नक्की कोणामुळे फोडलो आपण?
नाही, शामूमुळे अजिबात नाही फोडलेला. शामू बिचारा शामू बिचारा बॅक बेंचर, मागच्या बेंचवरती बसायचा, त्याच्या करामती चालायच्या. त्या करामती आठवल्या की अजूनही हसू येतं.
अंगावर शहारे येतात.
शहारे तर येतात, खूप खूप काय काय येतं अंगावर त्याच्या आठवणी आल्या की. आणि शामू हा शामू होता, शाळेत बॅक बेंच मध्ये बसून जे काय करामती केल्या तो फक्त शामू करू शकत होता, बाकी कुणाची हिंमत नव्हती. आठवणी खाजगीत सांगेल मी कधीतरी कोणाला,
हे इकडे सगळ्यांना ते माहिती.
पण बहुतेक माहिती असणार, पण त्या आठवणी आठवल्या की अजूनही हसू येत. आणि ते दिवस आठवले की खरंच बरं वाटतं. आणि त्या दिवसांच्या टॉनिक वरती आतापर्यंत जगतो. नववीत असताना पावसाच्या दिवसात पाऊस पडला की मुद्दाम भिजणे आणि नंतर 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 शिक्षक यायचे आणि सर्वे करायचे की तुमची किती मुलं भिजली आहेत, आणि त्याच्यामध्ये सर्वे व्हायचा आणि शाळेला सुट्टी दिली जायची. त्याच्यात आमच्यापैकी बरेच जण पावळीच्या पाण्यात उभ्या राहून भिजा भितूर येऊन बसायचे. अजून एक आठवतं म्हणजे तेव्हा काय फोल्डिंग बिल्डिंग छत्रे नाही होते, ते मोठे छत्रे असायचे, ते ते त्याच्या टोकात नळे फोडायचे आणि नळे फुटले काय पाऊस भितुरी लोक आहे बेंचवरती पाणी इला म्हणून शाळा सुटायची. हे सगळे करामती आम्ही केलं. ते उमेश उमेश त्याच्यात सगळ्यात पुढे होतो. उमेश हा, त्यात हे असे करामती केले, पंख्याची पाती वाकवणार, हे असले सगळे प्रकार आम्ही केले जे आताची आताची जनरेशन नाही करू शकणार किंवा ती कल्पनाही नाही करू शकणार.
आमच्यामध्ये आता नाही ना प्र गुरव, प्रकाश वसंत गुरव, माका त्याची एक आठवण आसा की तो पिक्चरचो भयानक वेड तेका आणि मिथुन चक्रवर्ती ह्यो त्यावेळेक फॉर्मात असलेलो हिरो आणि मिथुनचे पिक्चर त्यावेळी हिट व्हायचे आणि तो तेचो एकय पिक्चर नटराज चित्रमंदिर मधलो सोडायचो नाही. आणि आम्ही जरी तो पिक्चर बघलो असलो तरी दुसऱ्या दिवशी प्रकाश वसंत गुरव ह्यो त्या पिक्चरची स्टोरी आमकां वर्गात येवन सांगायचो. आणि त्याच्यात तो जो मिथुनने फायटिंगचो सीन केलेलो असायचो तो इतको बेमालूम करायचो की तो जर मिथुनान बघलेलो तर मिथुनान ऍक्टिंग सोडली असती. तो आमच्यात नाही आता, पण ते असे छोटे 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 आठवणी असत आमच्या त्याच्या बरोबर.
तो काय करायचं माहितीये, थिएटरात जाऊन पिक्चर न बघता फक्त पोस्टर बघूनच स्टोरी करायची.
हा, ती पण एक त्याची हे असा की बरेचदा तो पोस्टर बघून त्याच्यावरसून स्टोरी सांगायचो. आणि असे छोटे छोटे गोष्टी असतात की जे आत्ता ऐन वेळेस आठवायचे नाही, पण ही आठवणींची शिदोरी घेऊन पुढे जायचं असा. भेटत राहूया असेच. Thank you.
वा, खूप सुंदर शब्दाचं.